आजच्या लेक्चरमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला लवकर लवकर फास्ट सर्वांनी आजच्या लेक्चरला यायचं आहे. चला तर मग लवकर आजचं लेक्चर सुरू करूयात. आजच्या लेक्चरच्या माध्यमातून आपण जबरदस्त अशी सिरीज पुन्हा एकदा तुमच्यासमोर घेऊन येतोय. या लेक्चर सिरीजसाठी सर्वांनी फटाफट फटाफट fast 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 live यायचं आहे, ऑनलाईन यायचं आहे. सर्वांना आजच्या लेक्चरची लिंक शेअर करायची आहे. चला तर मग आजचं लेक्चर चालू करूयात. ओके, चलो. तर Vijaypath Prabodhini पुणे यांना आपण खूप खूप धन्यवाद आधी देऊया, कारण यांच्याकडून आपल्याला ही लेक्चर सिरीज मिळत असते. ही लेक्चर सिरीज मित्रांनो तुम्हाला RRB Group D तसेच समाज कल्याण परीक्षा, MIDC बऱ्याचशा एक्झामसाठी तुम्हाला ही लेक्चर सिरीज आहे. मोफत अशी सिरीज आहे. विषय आपला डेलीचा सामान्य ज्ञान GS म्हणजेच GK याचा भाग क्रमांक 38वा तुमचा आजच्या दिवशी आपण घेतोय. Railway भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करतोय. आपले मार्गदर्शक sachin kurund सर आहेत, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्या समोर आहे. तर आपल्या लेक्चर सिरीजचा रूल असा असतो की पहिला प्रश्न चालू करण्याआधी सर्वांना या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं असते. चला, त्यानंतर ज्या मुलांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्या मुलांना सर्वांना व्हिडिओ खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं असते. आणि जे जे विद्यार्थी आजच्या लेक्चरला आले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रेझेंटीचा पी टाकायचा असते, जेणेकरून मला समजेल की कोण कोण विद्यार्थी आजच्या लेक्चरला आलेले आहेत. चला तर मित्रांनो, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. मिशनरीज ऑफ चॅरिटी ही एक कॅथलिक धार्मिक धर्मसभा असून तिची स्थापना रिकामी जागा या वर्षी झाली मदर टेरेसाकडून करण्यात आली. कुठल्या वर्षी मदर टेरेसा जी आहे, ज्या समाजसेविका होत्या, त्यांनी कुठल्या वर्षी मिशनरीज ऑफ चॅरिटी याची स्थापना केली होती हे तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. अगदी सोपा असा प्रश्न आहे, बऱ्याचशा एक्झाममध्ये आधुनिक भारतामध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर याचं उत्तर तुम्हाला या कमेंटमध्ये द्यायचं आहे. ज्या मुलांना कमेंट देता येत नसेल, उत्तर देता येत नसेल, त्यांनी सर्वात पहिले व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तेव्हाच तुम्हाला प्रश्नाची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये टाकता येतील. गणेश सुप्रेवंशी आहेत. ओके, चला गणेश, तुम्ही उत्तर क्रमांक 3 दिलंय की जे उत्तर तुमचं चुकलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो 1950 हे आहे, कारण स्वातंत्र्यानंतर, भारताच्या स्वातंत्र्यानंतर पहिली मिशनरीज त्या मदर टेरेसा यांनी स्थापन केलेली होती. ओके, प्रश्न क्रमांक 2, 20 कलमी कार्यक्रमाची TPP Bharat सरकारकडून रिकामी जागा कुठल्या वर्षी सुरुवात करण्यात आली? 20 कलमी कार्यक्रम जो होता त्याला आपण TPP असे म्हणतो, राईट. या कार्यक्रमाची सुरुवात कुठल्या वर्षी करण्यात आली होती रे? तर 1985 का 1975 का 1980 का 1990, कुठल्या वर्षी या TPP कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती? मिस्टर गणेश लावंड, तुमचं सुद्धा स्वागत आहे. नमस्कार गणेशजी. चला, सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. जास्तीत जास्त मुलांनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. अनिता चव्हाणजी, जय सेवालाल ताई, जय सेवालाल. चला, या प्रश्नाचं उत्तर TPP कार्यक्रम हा भारत सरकारकडून करण्यात आला होता. गणेशकडून उत्तर आलंय ऑप्शन क्रमांक 2, जे की 1975 आहे आणि 100% हे उत्तर बरोबर त्या गणेश चव्हाण, गणेश लावंड यांनी दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर आहे. Fiscal policy is the policy of. Fiscal policy ही कुठल्या बँकेची आहे रे? नाबार्डची आहे, RBIची आहे का द गव्हर्नमेंटची आहे की बोथ गव्हर्नमेंट अँड RBIची आहे? फिस्कल पॉलिसी ही कोणाची आहे? परत तुम्हाला सांगतो, व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून आमचा उत्साह वाढवणे हे तुमचं काम आहे, कारण एवढे चांगले प्रश्न तुम्हाला कोणीही देणार नाही. त्यानंतर तुम्ही चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर व्हिडिओ खालचं काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणे सुद्धा गरजेचं आहे, जेणेकरून आमचा उत्साह वाढत जातो. फिस्कल पॉलिसी कोणाची आहे? OBS कुणाची असेल? नाबार्डची असेल, RBIची असेल का गव्हर्नमेंटची असेल? कुणाची असते ही फिस्कल पॉलिसी? तर बघा, याचं उत्तर सुद्धा एकदम सोपं आहे, जे की अनिता ताईंनी खूप लवकर आणि जबरदस्त उत्तर दिलं आहे. तर याचं उत्तर आहे the government. गव्हर्नमेंटची he fiscal policy असते. जर तुम्हाला असं विचारलं असतं की रेपो रेट कोणाचा आहे, रिव्हर्स रेपो रेट कोणाचा आहे, तर उत्तर तुमचं RBI आलं असतं, बरोबर आहे. जर तुम्हाला विचारलं असतं की बुवा FPO कुणाची पॉलिसी आहे, FPO, तर याचं उत्तर नाबार्ड आलं असतं, फार्मर प्रोड्युसर कंपनी. परंतु तुम्हाला फिस्कल पॉलिसी विचारलं आणि फिस्कल पॉलिसी डिसाईड करणारं एकच शासन आहे, जे की भारत सरकार आहे, ज्याला आपण the government असे म्हणतो. प्रश्न क्रमांक 4, मानवामध्ये मूत्रपिंड हे उज्जैनी आणि परासरण नियमन इंद्रिय आहे. मूत्रपिंडाद्वारे कोणत्या दोन पदार्थांचे नियमन केले जाते? मूत्रपिंड तुम्हाला माहिती असेल, मूत्रपिंडा थ्रू आपल्याला कशाचं नियमन केल्या जाते तुम्हाला माहिती असेल तर मूत्रपिंडा थ्रू तुम्ही दोनच गोष्टी बाहेर टाकू शकता. एक तुमचं युरिन, युरिनलाच आपण मराठीमध्ये काय म्हणतो, क्षार असे म्हणतो. तर ज्या ऑप्शनमध्ये क्षार असेल, तेच तुमचं उत्तर असेल. त्यामुळे इलिमिनेशन पद्धत शिका. ज्या ऑप्शनमध्ये क्षार नाही आहे ते उत्तर नाही आहे, हे तुमचं उत्तर नसणार, हे उत्तर नसणार, कारण क्षार नाही आहे, युरिन बाहेर पडत नाही आहे. तर उत्तर तुमचं या 1 किंवा 2 पैकी असेल. तर शर्करा, तुमच्या युरिनमधून शुगर बाहेर पडते का? तर युरिनमधून शुगर केव्हाच बाहेर पडत नाही, त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 सुद्धा एलिमिनेट होते. त्यामुळे तुमच्याकडे उरलं फक्त ऑप्शन क्रमांक 2, ज्याच्यामध्ये पाणी आणि क्षार हे उत्तर आहे या प्रश्नाचं, राईट. चला प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणत्या घरगुती उपकरणात विद्युत चलित्राचा म्हणजेच इलेक्ट्रिक मोटरचा वापर केला जात नाही? हे वापर नाही आहे, हे वापर आहे. ओके, हे वापर आहे. कुठल्या मोटारचा वापर केला जात नाही, कशामध्ये? घरगुती उपकरणामध्ये. तर बघा, विद्युतची इस्त्रीचा वापर केला जात नाही का? तर ऑब्वियस आहे, कशाचा वापर केला जात नाही. ओके, विद्युत पंख्याचा वापर केला जातो, इलेक्ट्रिक मिक्सरचा वापर केला जातो, इलेक्ट्रिक वॉशिंग मशीन. तुम्हाला काय म्हटलंय, इलेक्ट्रिक मोटरचा वापर कशामध्ये केला जात नाही? तुम्ही तो पिक्चर बघितला असेल, कुणाचा पिक्चर होता तो? आमिर खान, परत त्याच्यामध्ये रँचो असते. त्याला जर विचारलं की बा इलेक्ट्रिक मोटर कशी चालू होते, तो काय उत्तर द्यायचा?
असं उत्तर द्यायचं, बरोबर आहे. तर तशाच प्रकारचा हा प्रश्न आहे की इंडक्शन मोटर नाही परंतु इलेक्ट्रिक मोटर कशामध्ये नसते घरामध्ये? तर विद्युत पंख्यामध्ये असते, मिक्सरमध्ये असते, वॉशिंगमध्ये असते. नसते कशात? तर विद्युत इस्त्रीमध्ये नसते. म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 6 तुमच्यासमोर आहे. एक विधान आणि त्याखाली 1 आणि 2 अशी क्रमांकित केलेली दोन गृहीतके दिली आहेत. तुम्हाला विधानामधील प्रत्येक गोष्ट सत्य असल्याचे गृहीत धरून दिलेल्या गृहीतांपैकी कोणते गृहीतक विधानात अंतर्निहित आहे ते ठरवायचं आहे. म्हणजे विधानं तुम्हाला बरोबर आहे असं गृहीत धरायचं आहे. <coughs> विधानं वाचतो. इमारतीच्या बाह्य भिंतीवर अनेक भेगा आहेत. नंतर उद्भवू शकणारी झिरपण्याची समस्या रोखण्यासाठी भिंतीचे रंगकाम करण्यास सुरुवात करण्यापूर्वी या भेगा बुजल्या जाणे गरजेचं आहे. गृहीतकं तुम्हाला दिले आहेत. बाह्य भिंती रंगवण्यामुळे झिरपण्याची समस्या उद्भवते. ओके. नंबर 2 दिलंय, बाह्य भिंतीवरील भेगांमुळे झिरपण्याची समस्या उद्भवू शकेल. <coughs> हे दोन गृहीत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय करायचंय बघा, बाह्य भिंती रंगवण्यामुळे झिरपण्याची समस्या उद्भवू शकते याचा काही संबंधच येत नाहीये. परंतु वाक्य क्रमांक 2 बाह्य भिंतीवरील भेगांमुळे झिरपण्याची समस्या उद्भवू शकते हे येते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 1 3 केवळ गृहीतक 2 अंतर्निहित आहे, गृहीतक 1 अंतर्निहित नाहीये. राईट. चला प्रश्न क्रमांक 7 बघण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, रेल्वे भरतीचा अभ्यास करत असाल, 32,000 टोटल जागा आहे मित्रांनो. किती? 32,000 टोटल जागा आहेत. या 32,000 जागेसाठी आम्ही RRB group D साठी 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केलाय आणि हा प्रश्नसंच मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारा असं दर्जेदार पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता जो सर्वांना कठीण विषय जातो तो विषय आम्ही स्पष्टीकरणासहित दिला आहे. या पुस्तकाची किंमत फक्त आणि फक्त 500 रुपये जरी असली तरी तुम्हाला मार्केटला इथं 35% ऑफ मिळण्याची खूप मोठी शक्यता आहे. पुस्तक काढलंय विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी. लेखक आहेत विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच मागवायचं असेल ऑनलाईन तर बघा 9075381000 या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला फक्त मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोहोचून जाईल. प्रश्न क्रमांक 7 तुमच्यासमोर ठेवतोय. बघा, एक compound X is a transparent crystalline solid. X हा ट्रान्सपरंट क्रिस्टलाइन सॉलिड आहे. It has cleansing properties and used in manufacture of glass. म्हणजे बघा, क्रिस्टलाइन सॉलिड हा क्लिन्झिंग प्रॉपर्टीचा आहे आणि मॅन्युफॅक्चरचं ग्लास करण्यासाठी वापरतात का? तर यस. तर बघा कंपाऊंड यक्स is, तर कंपाऊंड यक्स काय आहे? तर बघा washing soda, bleaching powder, baking soda, sodium hydroxide.
तर हा क्रिस्टलाइन सॉलिड जो कंपाऊंड एक्स आहे हा कशामध्ये वापरला जातो तुम्हाला ते विचारलेलं आहे. सरळ आणि सिंपल असा प्रश्न आहे, सरळ आणि सिंपल असा प्रश्न आहे. तर बघा, वॉशिंग सोडा या उपकरण किंवा यासाठी तुमचा क्रिस्टलाइन सॉलिड हा वापरला जातो. प्रश्न क्रमांक 8 बघण्याआधी किंवा सॉल्व्ह करण्याआधी सर्वांना एकच विनंती आहे, लाईक करा जास्तीत जास्त, आमचा उत्साह वाढवा, आमचा उत्साह वाढेल तेवढ्या ताकदीनं आम्ही तुमच्यासाठी मोफत लेक्चर आणू. त्यानंतर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचा सबस्क्राईबचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आपला जो 10,000 सबस्क्रायबर झालेत हे लगेच 1 लाख होतील आणि आपला क्राऊड खूप मोठा होईल. त्यामुळे काळ्या कलरचं बटन दाबून व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं बटन चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, 8वा क्रमांकाचा प्रश्न, अंतर्वक्र आरसा त्याच्या मुख्य अक्षावरील कोणत्या स्थानावर एखाद्या वस्तूची अत्यंत क्षीण वास्तव आणि उलटी प्रतिमा बनवतो? तर 2F पलीकडे, F, F आणि 2F दरम्यान की 2F? या प्रश्नाचं उत्तर अगदी मजेशीरपणे आणि अगदी योग्य पद्धतीने तुम्हाला द्यायचं आहे. एकदम सोपा हा प्रश्न आहे मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागणार आहे. एकदम सोपा असा हा प्रश्न आहे. बघा, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येते का? तर गणेश लावंड जे आपले हुशार विद्यार्थी आहेत त्यांचं उत्तर आलं आहे ऑप्शन क्रमांक 3, जे की चुकतंय. याचं ऑप्शन क्रमांक 2 फक्त F हे उत्तर आहे, F. प्रश्न क्रमांक 9, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या राज्यात आहे? बघा, हा प्रश्न महाराष्ट्राशी जुळता मिळता आहे, त्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. बघा, भारतातील सर्वात मोठं विचारलंय, सर्वात मोठं. आता या प्रश्नाचं उत्तर बरेचसे जे महाराष्ट्रीयन लोक आहेत, महाराष्ट्रातील जे लोक आहेत ते याचं उत्तर काय देतील? ते याचं उत्तर देतील की बाबा महाराष्ट्र, जे की तुमचं उत्तर चुकतंय, जे की तुमचं उत्तर चुकतंय. कारण सर्वात मोठं सरोवर नाहीये महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला माहित असेल बुलढाणा जिल्हा आहे आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार हा खूप छोटासा असा तालुका, या लोणारला खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, बरोबर आहे, मला माहिती आहे. परंतु तुम्हाला विचारलं काय रे दादा, भारतामधील सर्वात मोठं विचारलं तर भारतातील सर्वात मोठं सरोवर ओडिशा या राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. कधीच याचं उत्तर महाराष्ट्र येणार नाही. जर तुम्हाला महाराष्ट्रातील खाऱ्या पाण्याचं सरोवर जर विचारलं तर तुमचं उत्तर काय येणार आहे? लोणार, बुलढाणा जिल्हा येणार आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 10, which of the following group of hydrocarbons follows the general formula CnH2n? CnH2n हा फॉर्म्युला कशाचा आहे? अल्काईनचा आहे, अल्काइलचा आहे, अल्केनचा आहे, अल्किनचा आहे. एकदम सोपे. बघा, दोन जुडे भाऊ असतात, दोन जुडे भाऊ असतात, राईट?
आणि या जुळे भावांचं लग्न, या दोन जुळे भावांचं लग्न दोन जुड्या बहिणीसोबत, दोन जुड्या बहिणीसोबत झालेलं असतं. अशी ही परिस्थिती इथं झालेली आहे. दोन जुडे भाऊ आहेत, दोन जुड्या बहिणी आहेत. तुम्हाला यापैकी इथं उत्तर त्याचं निवडायचं आहे. चला फास्ट याचं उत्तर निवडा. बघा या एनी सुद्धा फरक पडू शकतो उत्तरात, कारण इथं ए आहे तर इथं ई आहे, इथं वाय आहे तर इथं एन ई आहे, एवढा मोठा फरक पडू शकतो. त्यामुळे हा जो फॉर्म्युला आहे मित्रांनो हा लक्षातच ठेवा. CnH2n हा फॉर्म्युला ईचा आहे, लक्षात ठेवा, ई लक्षात ठेवा, अल्किन, अल्किन. ओके, चला प्रश्न क्रमांक 11. पहिल्या टप्प्यात प्रारंभी ऑक्सिजन आणि विनॉक्सी, पहिल्या टप्प्यात प्रारंभी ऑक्सिजन आणि विनॉक्सी श्वसनादरम्यान खालीलपैकी कोणते रासायनिक उत्पादन निर्माण होते? पाणी होतं का, इथेनॉल होतं का, पायरुवेट होतं का, का लॅक्टिक आम्ल होते? कुठलं पहिल्या टप्प्यामध्ये ऑक्सिजन आणि विनॉक्सी श्वसनादरम्यान कुठलं रसायन तयार होतं? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं द्यायचं आहे. तर बघा ऑक्सिजन म्हटला आणि विनॉक्सी म्हटलं की पायरुवेटच लक्षात ठेवायचं. ऑक्सिजन आणि विनॉक्सी हे दोन शब्द दिसले की पायरुवेट लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 12, भारतीय राज्यघटनेच्या <coughs> संघ राज्य पद्धती संदर्भात खालील कोणते वैशिष्ट्य सत्य आहे? पहिले सांगा संघ राज्य पद्धत माहिती आहे का? संघ राज्य म्हणजे काय? तर राज्याला सुद्धा अधिकार आहेत आणि केंद्राला सुद्धा अधिकार आहेत. राज्य अधिक केंद्र यालाच संघ राज्य आपण असे म्हणतो, बरोबर आहे. दोघांनाही समान अधिकार याच्यामध्ये असतात. तर त्याचं वैशिष्ट्य सत्य तुम्हाला विचारलंय. संसदेच्या वरिष्ठ सभागृहात सर्व राज्यांना समान प्रतिनिधित्व, दुहेरी नागरिकत्व नाहीच आहे, त्यामुळे हे ऑप्शन येणारच नाही. त्यानंतर दुहेरी सरकार आहे का? दुहेरी सरकार आहे का? दुहेरी सरकार आहे का? तर यस, दुहेरी सरकार आहे. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात सर्व राज्यांना समान, समान विमान काही नाही, इथं समान नाही आहे ना. तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक राज्याचे जे खासदार असतात ते समान नाही आहे. उदाहरण घ्या तुम्ही, उदाहरण घ्या, महाराष्ट्रामध्ये 48 खासदार आहेत तर उत्तर प्रदेशामध्ये 78 खासदार आहेत. अशा गोष्टी इथं आहेत, त्यामुळे समान तर नाहीच आहे ना. संसदेच्या वरिष्ठ सभागृह म्हणजे कुठलं? वरिष्ठ म्हणजे तुमचं खासदार राज्यसभेचे, तर राज्यसभेमध्ये सुद्धा सगळ्यांना समान संधी नाही, त्यामुळे ऑप्शन 1 पण येणार नाही, ऑप्शन 4 पण येणार नाही, ऑप्शन 2 सुद्धा येणार नाही, तर ऑप्शन 3 हे तुमचं उत्तर येणार आहे. दुहेरी सरकार मात्र असते. ओके, प्रश्न क्रमांक 13, बहिर्वक्र भिंग वस्तूच्या आकाराच्या दुप्पट वास्तव आणि उलट प्रतिमा बनवतो, त्यानुसार भिंगाने बनवलेले विशाल रिकामी जागा इतके असते. किती अंतर असतं त्याच्यामध्ये, किती अंतर असते हे तुम्हाला तिथं निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक 13 तुमच्यासमोर आहे. वजा अर्धा, वजा 2, अधिक 2 अधिक अर्धा. तर या प्रश्नाचं उत्तर एकदम सोपं आहे, वजा 2 हे उत्तर तिथं यायला पाहिजे. <coughs> प्रश्न क्रमांक 14, खालीलपैकी कोणती भाषा द्रविड कुळातील 4 सर्वात मोठ्या भाषांचा एक भाग नाही? जेव्हा नाही येते तेव्हा असा क्रॉस मारून ठेवायचा प्रश्न सॉल्व्ह करताना. तर बघा, खालीलपैकी कोणती भाषा द्रविड भाषा कुळातील 4 सर्वात मोठ्या भाषांचा भाग नाही? म्हणजे 3 भाषा आहेत, एक नाहीये, एवढं समजलं. तर बघा, तमिळ भाषा हे द्रविडियन भाषा होती का? तर होती. कन्नड भाषा ही द्रविडियन भाषा होती का? तर होती. मल्याळम भाषा ही द्रविडियन भाषा होती का? तर होती. तुम्हाला विचारले नव्हती, तर नव्हती, ती होती संस्कृत. संस्कृत ही कधीही द्रविडियन भाषा नव्हती. गणेश, मल्याळम होती, कन्नड होती, तमिळ नव्हती, परंतु संस्कृत ही द्रविडियन भाषा नव्हती. तुम्हाला जर आमचे लेक्चर आवडत असतील तर जास्तीत जास्त मुलांनी लाईक करून आम्हाला उत्साह वाढवा, आम्हाला पाठिंबा द्या. ज्याही मुलांनी व्हिडिओ खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईबचं बटन दाबून आम्हाला जास्तीत जास्त पाठिंबा द्या. प्रश्न क्रमांक 15 की जो आजचा लेक्चरचा शेवटचा प्रश्न असणार आहे. तर बघा, दोन समांतर रेषा परस्परांना छेदिकेने छेदत असतील. दोन समांतर रेषा परस्परांना छेदिकेने छेदत असतील तर खालील कोणता पर्याय सत्य असणे आवश्यक आहे? इथं छेदतात. व्युत्क्रम आंतरकोनाच्या जोडीच्या मोजमापांची बेरीज 180 असणे, छेदिकेच्या समान बाजूतील आंतरकोनाच्या जोडीच्या मोजमापांची बेरीज 180 असणे, की विरुद्ध कोणांच्या जोडीच्या मोजमापाची बेरीज 180 असणे, की संगत कोणाच्या जोडीच्या मोजमापांची बेरीज 180 असणे. या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, छेदिकेच्या समान बाजूवरील आंतरकोनाच्या जोडीच्या मापाची बेरीज 180 असणे. बघा, इथं हा 90चा कोन तयार झाला, ओके, आणि हा 90चा कोन तयार झाला, त्यामुळे याचं उत्तर 90 अधिक 90 is equal to 180, म्हणजे छेदिकेच्या समान बाजूवरील आंतरकोन म्हणजे हा आतमधला कोन हा 90 असेल आणि हा सुद्धा आतमधला कोन 90 असेल, त्या मोजमापांची बेरीज 180 असायला पाहिजे, हेच इथं तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे मित्रांनो आपले जवळपास 15 क्वेश्चन संपलेच. आज आपण RRB group D साठीचं तुमचं 38व्या क्रमांकाचं लेक्चर घेतलं. याच्यामध्ये 15 प्रश्न आज आपण लाईव्ह घेतलेले आहेत. त्यासाठी Vijaypath Prabodhini यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. तुम्हाला जर विजयपथ पब्लिकेशनची आणि sachin kurund सरांची पुस्तकं विकत घ्यायची असतील तर 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे, पुस्तक तुमच्या घरपोच पोचतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी अशी साईडला बेल आयकॉन आहे, याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. आणि आजचा सेशन कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सर्वांनी एकदा मेसेज करून सांगा. उद्या भेटूयात आपण रात्री 8 वाजता. गुड नाईट, तोपर्यंत शुभरात्री.